नमस्कार, सातपुडा वार्ता या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत. धुळे जिल्हा टोल कामगारांच्या हक्कांसाठी सदैव तत्पर राहणार.राहुल रंधे. धुळे जिल्हा टोल कामगार संघटना अंतर्गत शिरपूर टोल नाक्यावर कामगार संघटनेचे फलक अनावरण पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तथा धुळे जिल्हा टोल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल रंधे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी टोल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिरपूर फाट्यापासून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली व शिरपूर टोल नाक्यावर टोल कर्मचारी व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत फलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा टोल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल रंधे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भटुमाळी बोराडी सरपंच सुखदेव भील, फत्तेपूर सरपंच नारायण पावरा, सैनिक सेल तालुका अध्यक्ष सुशील सोनवणे, माजी सभापती रतन पावरा, शिलदार पावरा, धीरज राजपूत, बबन पाटील, रितू राजपूत, भरत राजपूत, संजय पाटील, छोटू धोबी, कांतीलाल देवरे, गजू पाटील, गौतम सत्तेसा, विजय पवार, दादू पाटील, रवींद्र पाटील, पत्रकार अंबादास सगरे, लक्ष्मण गोपाळ, धुळे जिल्हा कार्यकारिणीचे अध्यक्ष निलेश पाटील, उपाध्यक्ष विशाल साळुंखे, श्रीकांत पाटील, जनरल सेक्रेटरी सचिन चौधरी, सेक्रेटरी वासुदेव सत्तेसा, समाधान कुवर, खजिनदार मुकेश पाटील, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुभाष पाटील, सल्लागार योगेश महाले, प्रसिद्धी प्रमुख संतोष भुई, सदस्य भोजू भील, श्रीराज राजपूत, सुनील माळी, रवींद्र पाटील, जाकीर मलिक आदी उपस्थित होते. धुळे जिल्हा टोल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल रंधे पुढे म्हणाले की संघटना स्थापन करणे म्हणजे कामगारांना किंवा मालकांना वेठीस धरणे नाही, पण आपल्याला कामगारांच्या समस्या सोडवायच्या असतील तर आपण संघटनेच्या माध्यमातून करू शकतो. जर एखाद्या ठिकाणी अन्याय होत असल्यास वाचा फोडण्याचं काम आपली संघटना करणार आहे, असे प्रतिपादन राहुल रंधे यांनी केले. तसेच धुळे जिल्हा टोल कामगार संघटनेअंतर्गत शिरपूर टोल नाक्यावर कामगार संघटनेचे फलक अनावरण या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेचे पुखराज ब्राह्मणे, रियाज शेख, पवन भामरे, गौरव पाटील, हेमंत नाईक, अमोल बडगुजर, महेंद्र माळी, प्रशांत पाटील, कुलदीप देशमुख, वासुदेव सनेर, अशोक माळी, सनी हजारे, किशोर चौधरी, गौतम बाविस्कर आदींनी श्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन योगेश महाले यांनी मानले.